पालकमंत्री चंद्रकांत दादांनी नुकताच दिलेला "सीईओ तुम्ही थोडं ॲक्शन मोडवर या" हा प्रेमळ सल्ला आता प्रत्यक्षात उतरलेला दिसतोय. जिल्हा परिषदेत मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांनी घेतलेली दिव्यांग बांधवांची व्यापक बैठक प्रशासनाचा मानवी चेहरा दाखवणारी ठरली. मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत अभियानासोबतच जिल्ह्यातील प्राधान्यक्रमांचा पुनर्विचार करत दिव्यांग सक्षमीकरणापासून सुरुवात करण्याचा निर्णय सीईओंनी घेतला आहे. या बैठकीत दिव्यांग संघटनांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दिव्यांगांच्या सर्वांगीण विकासासाठी कोणत्या अडचणी भेडसावत आहेत, कोणत्या सुविधा तातडीने पुरवता येतील, यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. दिव्यांगांच्या 5% निधीचा कार्यक्षम वापर, तालुका स्तरावर दिव्यांग भवन उभारणे, सर्वच सरकारी इमारतीमध्ये स्वतंत्र स्वच्छतागृहे निर्माण करणे, दिव्यांगांचा ऑनलाईन सर्व्हे तसेच जिल्हास्तरावर स्वतंत्र दिव्यांग सक्षमीकरण कक्ष स्थापन करण्याचे महत्त्वाचे निर्णय यावेळी घेण्यात आले. बैठकीत अनेक दिव्यांग बांधवांनी आपल्या अडचणी मांडल्या. या सर्व समस्या सीईओंनी अत्यंत लक्षपूर्वक आणि आत्मीयतेने ऐकून घेतल्या. दयाभावनेचा नव्हे, तर माणुसकीच्या संवेदनांचा प्रत्यय देत त्यांनी प्रत्येक प्रश्नाला सकारात्मक प्रतिसाद दिला. प्रशासनाची एखादी बैठक देखील मनाला आधार देऊ शकते, याची जाणीव चर्चेतून झाली. या बैठकीला उपमुख्य कार्यकारी अधिकारी शशिकांत शिंदे, दिव्यांग विभागाचे अधिकारी महेश धोत्रे, मंजिरी माने यांच्यासह विविध संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. पालकमंत्र्यांनी चेतवलेला ॲक्शन मोड आता अधिक वेगाने पुढे जाईल. दिव्यांग बांधवांच्या चेहऱ्यावर उमटलेल्या आशेच्या नव्या पालवीतून हे स्पष्ट दिसत आहे.